सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
राजाचा काही आजार बरा होणार नाही. मग तो म्हणतो विचारा प्रश्न. दुसरा प्रश्न विचारतो तो पोहणारा, तो म्हणतो की या जंगलातला बलशाली मी, जंगलातला बलशाली मी, पण मुंगीला घाबरतो. कोण? बगळ्यानं प्रश्न विचारला विचारला टुनटुन उत्तर दिलं हत्ती. तो म्हणाला वा छान छान छान, आता पुढच्या पक्षाचं मी तुला नाव सांगतो. मग तो सांगतो पुढचा प्रश्न तुला विचारील सुतार पक्षी. मग त्याला खूप आनंद वाटला, अरे आपण दोन प्रश्नाची उत्तरं शोधण्यामध्ये यशस्वी झालो. आता हा जो तिसरा पक्षी आहे सुतार पक्षी, त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं की आपला सिंह राजा आजारातून बरा होईल. म्हणत तो आकाशामध्ये उडत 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 त्या जंगलामध्ये सुतार पक्षाला शोधायला जातो. शोधत असताना तो पिंपळाच्या बनामध्ये येतो. पिंपळाची खूप वर्षापूर्वीची जुनी वृक्ष तिथं असतात. तिथं चिवताई काही चिमण्या चिव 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 करत असतात आणि त्या चिवताईपाशी टुनटुन जातो आणि चिवताईला विचारतो, अगं चिवताई मला सुतार पक्षाचं घर कुठे सांग. तेवढ्यामध्ये ती चिवताई सांगते, थोडंसं पुढे गेलं ना की दोन चार पिंपळाची झाडं सोडून तुला सुतार पक्षी भेटेल. मग टुनटुन उडत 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 पुढे जातो, पण सगळीकडूनच आवाज येतो ठक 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 ठक. आता कोणत्या दिशेला जायचं, नेमका तोच सुतार पक्षी कसा निवड शोधायचा हा प्रश्न त्या टुनटुनला पडतो. तेवढ्यात ती जी वडाची झाडं काही पलीकडे असतात त्या पिंपळाच्या झाडाच्या, आणि ती वडाची झाडं शेकडो वर्ष पूर्वीची असतात, त्याच्या पारंब्या जमिनीमध्ये गेलेल्या असतात आणि त्या वडाच्या पारंब्यावर काही खारुताई मस्त दंगामस्ती करत असतात. ते पाहून टुनटुन त्या खारुताईला विचारतो, अगं खारुताई खारुताई सुतार पक्षाचं घर कुठं भेटल? खारुताई सांगते, इथंच पलीकडं वडाच्या झाडामध्ये सुतार पक्षाचं घर मिळेल. टुनटुन तिथं जातो आणि त्या बाहेरूनच त्या सुतार पक्षाला बोलवतो. सुतार पक्षी बाहेर येतो आणि सुतार पक्षी म्हणतो, मला माहिती तू कशासाठी आलास, मला माहिती तू कशासाठी आलास. आणि शेवटचा तिसरा प्रश्न सुतार पक्षी त्या टुनटुनला विचारतो. तो प्रश्न असा आहे, अंग त्याचे हिरवेगार, अंग त्याचे हिरवेगार, चोच त्याची लाले लाल, बोलतो फार छान, आहे मी गुणवान. असा प्रश्न विचारला विचारल्या टुनटुन उत्तर देतो पोपट. आणि तिन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर आल्या आल्या आकाशामध्ये वीज कडाडते, कडाडा अशी वीज कडाडल्याबरोबर तो सिंह आजारी होता तो बेशुद्ध पडतो. आणि मग काय होतं, सगळे प्राणी विचारात पडतात, आता काय झालं, पोपटाची तिन्ही प्रश्नाची उत्तर निश्चित चुकली काय की, म्हणून सगळे प्राणी एकदम चिंतेमध्ये पडतात. आकाशात वीज कोसळते आणि मग तेवढ्यामध्ये तो आजारी असलेला सिंह अचानक तरतरीत होऊन उभा राहतो, उभा टाकतो आणि त्यांना समजतं की निश्चितच या टुनटुन पोपटानं या तिन्ही प्रश्नाची उत्तरं शोधलेली आहेत. टुनटुन पोपट उडत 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 त्या प्राण्यांकडे येतो. प्राणी पक्षी मिळून त्याचा खूप सत्कार करतात आणि त्याला एक सोनेरी तोफ भेट देतात. अशा पद्धतीनं तिन्ही प्रश्नाची उत्तरं पोपटाने शोधली आणि जादुई जंगल या कथेतली हा काही भाग आहे. निश्चित तुम्हाला पुस्तक आवडलं तर तेही वाचा, तुम्हाला सगळे प्राणी पक्षाच्या कथा समजतील. धन्यवाद. पोपटाने शोधले उत्तर. एक घनदाट जंगल होतं. त्या जंगलामध्ये उंच उंच असे डोंगर होते, उंचावून कोसळणारा धबधबा होता, खूप अशी झाडे वेली होत्या, नागमोडी वळणानं जाणाऱ्या नद्या होत्या आणि त्या नदीच्या नदीच्या तीरावर आपले वृक्षवेली आपले प्रतिबिंब निहाळत होती. त्या जंगलामध्ये खूप साऱ्या असे प्राणी आणि पक्षी होते. त्या जंगलामध्ये एक जांभळाचं बन होतं. त्या जांभळाच्या बनामध्ये माकडं राहत होती आणि हो, त्या जंगलामध्ये एक ससोबा होता. तो ससोबा कसा होता माहितीये का तुम्हाला? तो ससोबा जादूचा होता, जादुई ससोबा होता. त्याच्या डोळ्यामधून अशी दोन किरणं यायची आणि त्या जादूच्या किरणाच्या साह्यानं तो त्या जंगलामध्ये खूप गमती जमती करायचा. त्यामुळं काय केलं होतं, त्या जंगलाच्या राजानं, सिंहानं त्या ससोबाला त्या जंगलाचं सेनापती केलं होतं. त्या जंगलामध्ये सगळ्या जादुई करामती घडायच्या. परंतु एकदा काय झालं, त्या जंगलाचा राजा स्वतः सिंहच आजारी पडला. आता सिंह आजारी पडला, प्रत्येक प्राण्यानं त्याच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न केला, स्वतः ससोबानं सुद्धा प्रयत्न केला की आपल्या जादुई शक्तीनं त्याला काय करावं, बरं करावं. पण काही केल्या तो जंगलाचा राजा सिंह बरा होत नव्हता. आता काय करावं, सगळे प्राणी चर्चा करू लागले. तेवढ्यात एका प्राण्याने सांगितलं, तो बंकू अस्वल आहे ना, त्याला बोलवा म्हणले, काहीतरी उपचार करेल. मग बंकू अस्वलाला निरोप पाठवला. बंकू अस्वलाला निरोप गेल्यानंतर बंकू अस्वल आला. त्याने पाहिलं सिंहाला आणि त्याने काय केलं, स्वतःकडे एक पाण्याची बाटली होती, त्या बाटलीमध्ये जादूचं पाणी होतं आणि त्यानं त्या सिंहावर असं शिंपडलं की त्या सिंहाचा झाला कावळा. काय झाला? सिंहाचा झाला कावळा. आणि ते कावळा बोलायला लागला. तो कावळा म्हटला, जर तुम्हाला सिंहाला या बाजारातून बरं करायचं असेल तर तुम्हाला तीन प्रश्नांची उत्तरं शोधावी लागतील आणि ह्या तीन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या जंगलातल्या पक्ष्यांकडूनच मिळतील, प्राण्यांकडूनच मिळतील. मग काय करायचं? मग त्यानंतर पुन्हा अजून काय केलं, त्याच जादूच्या पाणी पुन्हा एकदा बंकू अस्वलानं त्या कावळ्यावर शिंपडलं आणि त्या कावळ्याचा पुन्हा झाला सिंह.
आजारी सिंह. मग सगळेजण प्राणी चर्चा करू लागले, आता काय करायचं, हे फार मोठं भानगड झाले, फार मोठं कोडं झालं, आता ह्या आपल्या जंगलाच्या राजा सिंहाला कसं वाचवायचं? सगळेजण चर्चा करू लागले. तेवढ्यात बंकू अस्वलानं सांगितलं की आपल्या जंगलामध्ये एक पोपट आहे, त्या पोपटाचं नाव आहे टुनटुन. काय? टुनटुन. म्हणा बरं. त्या पोपटाचं नाव आहे टुनटुन. त्या टुनटुन पोपटाला बोलवा, म्हणजे नक्की या आजारावर काहीतरी उपचार निघेल. मग एका कबुतराला पाठवलं. तो टुनटुन नावाचा पोपट भोरप्या डोंगरावर राहत होता. त्याचे सवंगडी मस्त तिकडे आकाशामध्ये विहार करत होते. इकडं कबूतर निघालं, कबूतर उडत उडत भोरप्या डोंगरावर गेलं आणि टुनटुनला सांगितलं की अरे आपल्या जंगलाचा राजा सिंह आजारी पडलाय, आपल्या ससोबानं या जंगलाच्या सेनापतीनं तुला बोलवलंय. टुनटुनला मनामध्ये शंका आली, अरे एवढी काय मोठी भानगड झाली, काहीतरी प्रश्न निर्माण झालाय, काहीतरी समस्या निर्माण झाली, आपल्याला जावं लागेल. आणि मग टुनटुन आणि कबूतर परत तिकडे आले आणि त्या ठिकाणी थांबले. पाहिलं, सिंहाची अवस्था पाहिली. त्या त्या ससोबाने सांगितलं की अरे तू या जंगलातला सर्वात चाणाक्ष प्राणी, चाणाक्ष पक्षी आहेस, तुला एक महत्वाची जबाबदारी आम्ही सोपवणार आहे. या आपल्या जंगलाच्या राजाला, सिंहाला जर आपल्याला बरं करायचं असेल तर तीन प्रश्नांची उत्तरं शोधावी लागणार आहेत. आणि या तीन प्रश्नांची उत्तरं या जंगलातले कुठले पक्षी देत आहेत ते आपल्याला माहित नाही, कुठले प्रश्न ते विचारणार आहेत तेही माहित नाही, पण तुला बरोबर उत्तरं द्यायचे, ही मात्र जबाबदारी तुझ्यावर आहे. आणि त्या टुनटुन पोपटावर पोपटावर जबाबदारी सोपवली. मग पोपट विचार करू लागला, आता हे पक्षी आहेत कोण? त्यातला पहिला पक्षी कावळा सांगितला होता त्या कावळ्याला. मग शोधायचं कसं, एवढं मोठं जंगल पसरलेलं. मग त्याने विचार केला की आपला एक मित्र आहे मोर, मोरोबा, तो पण खूप जादू करतो, आपण त्याच्याकडे जावं. तो पिंपळवनामध्ये राहत होता. पोपट उडत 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 पिंपळवनामध्ये गेला आणि मोरोबाला म्हटलं, अरे मला हे तीन प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत, आपल्या राजाला बरं करायचं आहे, मग आता काय करू, तो कावळा कुठं राहतो ते मला सांग. मग मोरोबा म्हटला, अरे तो जो माळ आहे ना, वडाचा माळ, त्या वडाच्या माळावर पौर्णिमेच्या रात्री कावळ्यांची सभा भरते आणि त्या ठिकाणी जो मुख्य कावळा आहे त्या सभेला मार्गदर्शन करणारा तो तुला पहिला प्रश्न विचारेल आणि त्या पहिल्या प्रश्नाचं तुला अचूक उत्तर द्यायचं. बरं झालं, त्याला जरा थोडं बरं वाटलं त्या टुनटुनला आणि म्हणला, बरं झालं मित्रा, तुझे धन्यवाद. मग टुनटुन पोपट बरोबर पौर्णिमेच्या रात्री तो उडत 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 त्या वडाच्या माळावर गेला. सगळे कावळे काव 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 करत होते.
आता त्या कावळ्याला शोधायचं कसं? त्यानं म्हटलं होतं तो कावळा जो आहे तो त्या सभेला मार्गदर्शन करणार आहे. त्याने पाहिले एक कावळा बोलतोय, काहीतरी कावळ्याला सांगतोय. मग त्यांची सभा संपली की हळूच टुनटुन त्या कावळ्यापाशी गेला. गेल्याबरोबर त्या कावळा म्हटला, मला माहितीये तू कशासाठी आलास, मला माहितीये तू कशासाठी आलास. आणि तो कावळा म्हटला, हे बघ मी प्रश्न विचारतो, पण जर या प्रश्नाचं उत्तर चुकलं तर मी पुढच्या पक्षाचं नाव सांगणार नाही आणि सिंह राजा आजारातून बरा होणार नाही. मग तो म्हणतो विचारा, पहिला प्रश्न विचारा, तुम्ही पण उत्तर द्या मुलांनो. पहिला प्रश्न विचारतो तो कावळा, ऊन पाऊस ऊन पाऊस आकाशात पडली कमान, साती रंग समान साती रंग समान. शोधलं का उत्तर? Very good. आणि बरोबर उत्तर दिलं टुनटुन, इंद्रधनुष्य. पहिल्या प्रश्नाचं उत्तर सापडलं. आणि दुसरा पक्षी सुद्धा कावळा सांगणार होता, त्याने सांगितलं दुसरा पक्षी तो बदक आहे आणि तो लव्हाळी नदीमध्ये तिथं बदकांची खूप बदकं तिथं तुला भेटतील, ते लव्हाळी नदीवर डुंबत असतात, पोहत असतात आणि तू लव्हाळी नदीवर जा, तुला दुसऱ्या प्रश्नाचा प्रश्न तुला तो बदक विचारेल. आणि त्याने एक सांगितलं होतं की या बदकामध्ये त्या बदकाला शोधायचं कसं, तर तो बदक असा आहे, पोहताना गाणं म्हणतो आणि त्याची चोच जरा लांब आहे. मग तो विचार करत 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 टुनटुन त्या बदकाला शोधायला निघाला. लव्हाळी नदी ही बारामाही व्हायची, तिच्या कडेनं खूप अशी वृक्षवेली होत्या, छोटे छोटे हत्तीचे पिल्ल मात्र डुंबायला पोहायला त्या लव्हाळी नदीतच यायचे आणि त्या ठिकाणी खूप सारे बदक होते. टुनटुन पोपट तिथं गेला.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.